मोहोळ विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाची उमेदवारी मिळावी यासाठी माजी आमदार रमेश कदम यांनी काही दिवसापूर्वी ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेतली होती. त्यानंतर पक्षाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष बळीराम साठे यांची भेट घेऊन मोहोळमधून उमेदवारी मिळावी अशी मागणी केली आहे. दरम्यान पक्षाचे संजय क्षीरसागर यांचा देखील दावा मोहोळच्या उमेदवारीसाठी असणार आहे. त्यामुळे मोहोळमध्ये तुतारीचा उमेदवार कोण असणार याची उत्सुकता वाढली आहे. महाविकास आघाडीचा जागा वाटपात सोलापूर जिल्ह्यात पाच मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वाट्याला येण्याची शक्यता आहे. त्यात मोहोळ मतदारसंघाचा देखील समावेश असण्याची शक्यता आहे. मोहोळमधून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून संजय क्षीरसागर हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. शिवस्वराज्य यात्रेच्या वेळी त्यांनी शक्ती प्रदर्शन करत तिकीटसाठी दावेदारी देखील सांगितली आहे. मोहोळचे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार रमेश कदम हे देखील शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी मिळावी यासाठी त्यांनी काही दिवसापूर्वी ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेतली होती. त्या भेटीनंतर रमेश कदम हे मोहोळ मतदारसंघातील नेत्यांच्या गावभेटी घेत आहेत. शरद पवार यांच्या भेटीनंतर रमेश कदम यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बळीरामकाका साठे यांची वडाळ्यात जाऊन भेट घेतली. या दोघांमध्ये सुमारे तासभर चर्चा झाली. मोहोळमधून उमेदवारी मिळावी यासाठी आपण काका साठेंना भेटल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. मात्र जिल्हाध्यक्ष साठे यांनी उमेदवारीचा निर्णय पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हेच घेणार असल्याचं स्पष्टीकरण दिलं आहे. दरम्यान भाजपचे नेते लक्ष्मण ढोबळे यांचे चिरंजीव अभिजित ढोबळे यांनीही मोहोळमधून उमेदवारी मिळावी यासाठी जयंत पाटील यांची भेट घेतली होती. त्यामुळे मोहोळमधून राष्ट्रवादीची उमेदवारी नेमकी कोणाच्या गळ्यात पडणार याची उत्सुकता लागली आहे. यशवंत माने यांना महायुतीची उमेदवारी. महायुतीमध्ये मोहोळ मतदारसंघातून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुटण्याची शक्यता आहे. विद्यमान आमदार यशवंत माने हे मोहोळमधून राष्ट्रवादीचे उमेदवार असतील असे पक्षाचे माजी आमदार राजन पाटील यांनी काही दिवसापूर्वी जाहीर केले. त्यामुळे यशवंत माने यांच्या विरोधातील उमेदवार कोण असणार याबाबत मोहोळ मतदारसंघात उत्सुकता लागली आहे.